मुस्लिम समाजाला सत्तेपासून दूर ठेवण्याची राजकीय पक्षांची रणनीती. मुंबई: आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व आणि त्यांच्या विकासाबाबतच्या मुद्द्यांवर गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. मुस्लिम समाजाच्या प्रगतीसाठी आणि आरक्षणाच्या मागणीसाठी राजकीय पक्षांनी ठोस पावले उचललेली नाही, असे समाजाच्या विविध गटांनी सांगितले आहे. राजकीय पक्षांच्या लाटेत मुस्लिम मतांचा वापर फक्त सत्तेसाठी होत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. मुस्लिम उमेदवारांना निवडून देण्यात येत नाही आणि त्यांच्या विकासासाठी आवश्यक असलेल्या योजनांवर देखील पर्याप्त लक्ष दिले जात नाही. या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाने आगामी निवडणुकीत मुस्लिम उमेदवार दिल्यास मतदान करण्याचा ठराव घेतल्याचे सांगितले आहे. समाजातील नेत्यांनी सर्व राजकीय पक्षांना चेतावणी दिली आहे की, मुस्लिम उमेदवारांची नावे समाविष्ट केली नाहीत तर समाजाचा प्रचंड असंतोष उमटेल. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या राजकीय आणि सामाजिक हक्कांसाठी सक्रिय पावले उचलण्याची आवश्यकता आहे, असा ठाम संदेश या परिस्थितीत देण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.